नाशिक गुन्हे शाखा युनिट एकची मोठी कामगिरी. अंबड परिसरात देशी बनावटीचं पिस्तूल बेकायदेशीररित्या बाळगून दहशत माजविणारा सराईत गुन्हेगार भारत बाळासाहेब जगताप, वय 33, राहणार खानगाव थडी, तालुका निफाड यास पोलिसांनी जेरबंद केलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या इसमावर कारवाई सुरू आहे. त्यातच पार्श्वभूमीवर 22 सप्टेंबर रोजी अंबड येथील स्टेट बँक चौकात भरत जगताप हा हातात पिस्तूल घेऊन दहशत माजवीत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली. पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून कारवाई केली. आरोपी शिताफीनं पकडण्यात आला असून अंगझडतीदरम्यान त्याच्याकडून 30,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचं पिस्तूल जप्त करण्यात आलं. भरत जगताप हा नाशिक शहर व ग्रामीण भागातील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, दरोडा, घरफोडी, चोरी, शस्त्र बाळगणे अशा गंभीर स्वरूपाचे तब्बल 9 गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा व महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पुढील तपासासाठी पोलिसांच्या ताब्यात दिलं. ही कारवाई पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे.